नंबर एकोणीस याचं वार्षिक स्नेह संमेलन आज इथं आपल्या सर्व विद्यार्थी मित्राच्या व पालकांच्या उपस्थितीत पार पडतंय. आज अशा शाळा चालवणं किती अवघड झालंय आणि ज्या अडचणी आज शिक्षक सामोरे जात आहेत त्या अडचणींना आणि त्या अडचणीतनं पण मार्ग काढत आज एवढ्या उत्साहानं विद्यार्थ्यांसाठी असे शिक्षक काम करतायत याचं खरंच कौतुक आहे. आणि शाळेची संख्या बघता आज मला वाटते दीडशे पटीनं आपल्याला शाळेचं पट वाढलेलं आहे. त्या त्या अनुषंगानं आपल्याला स्मार्ट स्कूल या अंतर्गत वॉल कंपाऊंड असेल, बससाठी पण आपण प्रयत्न केले होते आणि हे आपण आपल्या शाळेसाठी ओढून आणलेलं आहे. तर अशा शिक्षकांचं जे समाजामध्ये मिसळून काम करतायत, विद्यार्थ्यांना शिकवण्याचं पुण्याचं काम या सरांकडून होतंय. आमचे विकासदादा असतील, विशालदादा असतील आणि आम्ही असू, आमचे सहकारी दिगंबर जाधव असतील, सर्वांच्याच माध्यमातून आम्ही या शाळेला हातभार लावत असतो. तर आपणही या शाळेतल्या शिक्षकांचं, या सहकार्यांचं, शाळेमध्ये काम करणाऱ्या सर्व टीमचं अशीच तुम्ही प्रगती करत जाऊन शाळेचं, आपल्या सरांचं नाव काढावं यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि तसेच आज आपलं जे शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आधीच खूप वेळ झाला आहे, त्यामुळे जास्त वेळ घेत नाही आणि थांबतो. जय हिंद.